तर तुम्हाला काही काळजी करायची गरज नाही आहे. लहानपणाच्या चुका असतात, त्या आपण केव्हाही सुधारू शकतो. पण माझी एक रिक्वेस्ट आहे की जितक्या लवकर तुम्ही माझ्या क्लिनिकला आला तेव्हा आपण आपल्या ब्लड वेसल किंवा आपल्या न्यूरोलॉजिकल एंडिंग्स आपण डॅमेज करून टाकतो आणि त्याच्यामुळं त्या काळामध्ये म्हणजे ग्रोथ होण्याच्या काळामध्ये आपल्या इंद्रियाचा रक्तपुरवठा कमी होतो आणि त्याच्यामुळं आपलं इंद्रिय लहान राहून जातं. तर आता इंद्रिय लहान जर असेल तर त्यासाठी उपचार काय आहे? नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की अति हस्तमैथून केल्यामुळे लिंग लहान होतं का आणि त्याच्यावर काय आपण उपचार करू शकतो, त्याविषयी आज आपण या व्हिडिओद्वारा थोडक्यात माहिती घ्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने चांगल्यात चांगल्या प्रकारे प्रामाणिकपणे मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करीत आहे. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर करा. मित्रांनो, बरीच पेशंट माझ्याकडे येतात आणि त्यांचं एकच म्हणणं असतं की डॉक्टर साहेब, मी लहानपणामध्ये चुकीनं हस्तमैथून खूप जास्त केलं आणि त्याच्यामुळं माझ्या इंद्रियाची साईज ही जास्त वाढली नाही. तर याला कारण काय असतं? बरोबर आहे, कारण की खूप जास्त हस्तमैथून केल्यामुळं जे यंग एजमध्ये जेव्हा आपलं वय खूपच कमी असतं तेव्हा आपण आपल्या ब्लड वेसल किंवा आपल्या न्यूरोलॉजिकल एंडिंग्स आपण डॅमेज करून टाकतो आणि त्याच्यामुळं त्या काळामध्ये म्हणजे ग्रोथ होण्याच्या काळामध्ये आपल्या इंद्रियाचा रक्तपुरवठा कमी होतो आणि त्याच्यामुळं आपलं इंद्रिय लहान राहून जातं. तर आता इंद्रिय लहान जर असेल तर त्यासाठी उपचार काय आहे? तर केव्हाही तुम्ही माझ्या क्लिनिकला आले, नसा जर खूपच यंग एजमध्ये डॅमेज झालेले असतील तर त्यासाठी आमच्याकडं शॉकवेव्ह थेरपी आहे, व्हॅक्यूम थेरपी डिव्हायसेस आहेत आणि काही हर्बल ऑइल आहेत. या सगळ्यांचं प्रॉपर जर आपण जर वापर केला तर लहानपणाच्या चुकीमुळं जे आपलं इंद्रिय लहान राहिलेलं आहे ते आपल्याला काही काही प्रमाणात चांगली वाढण्यास आपल्याला या उपचाराची गरज पण असते आणि त्याचा बेनिफिट होऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्ही पण जर अज्ञानामध्ये खूप जास्त हस्तमैथून केलं असेल तर काहीच काळजी करू नका, कारण ते तसं वयच आपलं असतं. तर तुम्हाला जर माझ्याकडे यायचं असेल तर केव्हाही माझ्या स्क्रीनवर दिलेल्या फोनवर कॉन्टॅक्ट करून माझी अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही मला पुणे, मुंबई आणि संभाजीनगर इथं कुठेही भेटू शकता. तर तुम्हाला काही काळजी करायची गरज नाही आहे. लहानपणाच्या चुका असतात, त्या आपण केव्हाही सुधारू शकतो. पण माझी एक रिक्वेस्ट आहे की जितक्या लवकर तुम्ही माझ्या क्लिनिकला आला किंवा लग्नाच्या अगोदर जर आलात तर त्याचे चांगले चांगले उपचार होतील आणि त्याच्यामुळं तुमचा कॉन्फिडन्स पण चांगला वाढेल आणि तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह करण्यासाठी नक्कीच आमचं आशाकिरण क्लिनिक तुम्हाला मदत करू शकतं. धन्यवाद मित्रांनो.